नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पीडीएफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पीडीएफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शविण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर तपकिरी रंग वापरतात. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील सर्वाधिक भूभाग कोणत्या पठाराने व्यापलेला आहे? तर प्राचीन पठाराने व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कुठे आहे? तर बॅरन बेट येथे आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मोबाईलचा शोध कोणी लावला? तर बर्टिन कपूर यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, महात्मा फुले यांनी अठराशे त्रेसष्ट ला कशाची स्थापना केली होती? तर बालहत्या प्रतिबंधक गृह याची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक सहा, बंगालमध्ये ब्रिटिश सत्तेचा पाया कोणत्या लढाईने घातला? तर प्लॅसीच्या लढाईने घातलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, निलगिरीतील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर दोडोबेटा हे निलगिरीतील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण किती जागा आहेत? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढ्या महाराष्ट्र विधानसभेच्या जागा आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, पहिली भारतीय महिला जिमनॅस्टिक खेळाडू कोण आहे? तर दीपा करमाकर या आहेत. प्रश्न क्रमांक दहा, पवन ऊर्जा निर्मितीमध्ये अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? तर तामिळनाडू हे अग्रेसर असलेले राज्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा, महिलांना मतदानाचा अधिकार देणारा पहिला देश कोणता? तर न्यूझीलंड हा आहे. प्रश्न क्रमांक बारा, केम्पेगौडा विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? तर बंगळुरू या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी श्रीपाद राजहंस यांना काय म्हणून ओळखतात? तर बालगंधर्व म्हणून ओळखतात. प्रश्न क्रमांक चौदा, सोळा सप्टेंबर ओझोन दिन तर अन्न दिन कधी साजरा केला जातो? तर सोळा ऑक्टोबरला साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पंधरा, हिंजवडी माहिती तंत्रज्ञान पार्क कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी हिंजवडी माहिती तंत्रज्ञान पार्क आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय घटनेमध्ये कलम एकशे त्रेपन्न नुसार कोणाची नेमणूक केली जाते? तर राज्यपाल यांची नेमणूक केली जाते.
प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या गव्हर्नर जनरलने एकोणीसशे पाच मध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली? तर लॉर्ड कर्झन यांनी बंगालच्या फाळणीची घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा, हर्ष चरिताचे लेखक कोण आहेत? तर बाणभट्ट हे आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? तर बाबर हे मुघल साम्राज्याचा संस्थापक होता. प्रश्न क्रमांक वीस, विश्वनाथ आनंद कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, अमर्त्य सेन यांना कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळाले? तर अर्थशास्त्र या क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. प्रश्न क्रमांक बावीस, राज्याचा वास्तविक व कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर मुख्यमंत्री हे असतात. प्रश्न क्रमांक तेवीस, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर एकोणीसशे त्र्याण्णव ला राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, मूलभूत कर्तव्य घटनेतील कोणत्या भागात आढळतात? तर कलम चार अ मध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर पालकमंत्री हे जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.